महाविकास आघाडीचा जो फॉर्म्युला आहे सीट शेअरिंगचा तो ठरला आहे का? कारण कसं कळतंय वीस वीस सहा आणि दोन असा फॉर्म्युला आहे.
हे हे हा तुम्ही फॉर्म्युला देताय. <coughs> उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेस आणि समाजवादी पार्टीमध्ये <coughs> जागा वाटप पूर्ण झालं. दिल्लीमध्ये आप आणि काँग्रेसमध्ये जागा वाटप पूर्ण झालं. तामिळनाडूमध्ये शेवटच्या टप्प्यात आहे. मला खात्री आहे पश्चिम बंगालला सुद्धा काँग्रेस आणि ममतामध्ये सकारात्मक चर्चा सुरू आहे. आणि मी वारंवार सांगतोय, महाराष्ट्रामध्ये जी महाविकास आघाडी आहे त्याच्यामध्ये शिवसेना आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, वंचित बहुजन आघाडी आहे. या सगळ्यांमध्ये एकवाक्यता आहे की काही करून भारतीय जनता पक्षाची हुकुमशाही आपल्याला पराभूत करायची आहे. आणि आमचं जागा वाटप हे अत्यंत काळजीपूर्वक सुनियोजित पद्धतीने सुरू आहे. आणि सत्तावीस तारखेला आम्ही भेटतो आहोत. सत्तावीस तारखेला दुपारनंतर आम्ही सगळे प्रमुख पक्ष आणि नेते एकत्र येऊन या संदर्भातला अंतिम निर्णय आम्ही घेणार आहोत.
सर, महाविकास आघाड़ी का फॉर्मूला हो गया क्या?
राज्यात भाजप शिवसेना म्हणजे शिंदेची शिवसेना.
अ, कैसे रहेगा फॉर्मूला?
महाविकास आघाड़ी जो महाराष्ट्र में कांग्रेस, शिवसेना, एनसीपी शरद पवार साहब की और अंबेडकर साहब की वंचित बहुजन आघाड़ी, उसमें बात फॉर्मूले की नहीं है, सीट शेयरिंग की बात मैं करता हूं. कोई फार्मूला नहीं बनता. अड़तालीस सीटें हैं, जहां जिसकी ताकत है, जहां जीत सकता है वहां उनको सीट मिलेगी, यही हमारा फॉर्मूला है. और सत्ताईस तारीख को दोपहर के बाद हम चार ही प्रमुख नेता एक साथ बैठकर अंतिम निर्णय ले लेंगे.
Sir, J P Nadda यांनी देवेंद्र फडणवीसांना
महायुतीच्या जागा भाजप भाजप महायुतीच्या जागा वाटपात भाजप बत्तीस जागा लढवणार आहे. या जागा वाटपात गजानन कीर्तिकर यांची उत्तर पश्चिम मतदारसंघावर दावा सांगणार आहे, यामुळे ते कीर्तिकर नाराज आहेत अशी माहिती.
<laughs> मी आता असं आहे असं आहे की त्यांच्या गँग विषयी मी काय बोलणार, ते गँग आहे. भारतीय जनता पक्ष ही अनेक गँग हायर करून राजकारण करते आहे. मग अजित पवारची गँग असेल, शिंद्यांची गँग आहे, बरं का, या टोळ्या आहेत. या टोळी युद्धामध्ये आम्हाला पडायचं नाहीये. शिवसेना जेव्हा अखंड होती तेव्हा शिवसेना भारतीय जनता पक्षाबरोबर स्वाभिमानानं तेवीस जागांवर लढत होती. आणि मी पहिल्या दिवसापासून सांगतोय उद्धव ठाकरे यांच्या वतीनं, यावेळीही शिवसेना तेवीस जागांवर लढेल. आम्ही खरी शिवसेना आहोत. आम्ही फेकलेल्या तुकड्यांवर जगणारे लोक नाही आहोत. आम्ही लाचार नाही आहोत. महाराष्ट्रामध्ये शिवसेना जी आहे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली, माननीय शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, नाना पटोले या राज्याचे अध्यक्ष आहेत, काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, तो काँग्रेस पक्ष आहे. आमच्यामध्ये कोणते मतभेद नाहीत आणि आम्ही व्यवस्थित जागा वाटप करू.
सर, मोदींची दहा वर्ष जास्त गजानन
हा फक्त ट्रेलर आहे.
मग त्यांना विचारा ना.
भाजप उपकार करते का बारा जागा देऊन?
अहो, ते त्यांची टोळी त्या टोळीत सामील झाली आहे. पूर्वी दाऊदच्या टोळ्या आणि इतर टोळ्या एकमेकात सामील होत होत्या ना. तुम्ही टोळी टोळीला विचारा. आम्ही राजकीय पक्ष आहोत, आम्ही राजकीय चर्चा करू, आम्ही एखाद्या टोळीच्या वक्तव्यावर बोलणार नाही.
मोदींची दहा वर्ष हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे असे
Sir J
कोण?
फडणवीस म्हणतात. मोदींची दहा वर्ष.
हो, निवडणुका होऊ द्या, मग त्यांना पिक्चर कळेल. इंडिया फाईल हा नवीन सिनेमा येतोय, इंडिया फाईल. तर इंडियामध्ये काय काय आहे त्या फाईलमध्ये तुम्हाला कळेल लवकरच, बरं का? हा,
sir J P Nadda यांनी देवेंद्र फडणवीसांना
तर सहापैकी चार जागा ज्या आहेत ते अ, मुंबईत अ, अ, खास- अ, निवडणार आहे. कशा प्रकारचा असणार फॉर्म्युला?
कोणाचा होईल ना, होईल, तुमच्या समोर येईल.
बैठक आपल्या झाल्या सहा कोणाकोणाला कुठे कुठे जागा देणार?
कशाला ते तुम्हाला कळेल ना. सत्तावीस तारखेनंतर तुम्हाला माननीय उद्धव ठाकरे, माननीय शरद पवार साहेब आणि नाना पटोले हे एकत्र येऊन तुम्हाला सांगतील. मी इतकंच सांगतो की जागा वाटप सुरळीत पार पडतं, कोणते अडथळे नाहीत. चला,
सर
जे पी नड्डा आणि
उद्धव ठाकरे की रैली आज है, उसके बारे में
जे पी नड्डा यांनी देवेंद्र
मुख्यमंत्र्यांची आज
बताइए सर, क्या हाँ.
फडणवीसांना पुणेतून लढायचा आग्रह केलाय.
भेट झाली आता थोड्या वेळापूर्वी.
हा,
जे पी नड्डा यांनी देवेंद्र फडणवीसांना पुणे लोकसभा निवडणुकीत आग्रह केलेला आहे.
मग आता मी काय सांगू त्यांना, मग मी काय सांगू त्यांना?
तो उद्धव ठाकरे की रैली उसके बारे में बताइए.
आज उद्धव ठाकरे जी मराठवाड़ा और विदर्भ के टूर पर जा रहे हैं. बुल्ढाना में जाएंगे, वहां से वो <clears throat> वापस परभणी तक आ जाएंगे. मुझे लगता है ये दो तीन दिन का ये टूर है. पूरे महाराष्ट्र में उद्धव जी इस दौरे के दरमियान गांव-गांव जाकर जनसंवाद रैली कर रहे हैं. बड़ी रैलियां नहीं हो रही, लेकिन जहां जाते हैं यहाँ वहां हजारों की संख्या में लोग जमा हो रहे हैं और उद्धव ठाकरे साहब उनके साथ संवाद, जनसंवाद कर रहे हैं और एक माहौल इस राज्य में इस तरह से बना है कि चुनाव कब भी होने तो हम तैयार हैं.